संजय राउत व रोहित पवार हे सरकारवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत, असा टोला आमदार अमोल मिटकरी यांनी लगावला आहे.
सरकार काम करत असताना काही लोक सातत्यानं सरकारवर टीका करत असतात. संजय राऊत आणि अलीकडे रोहित पवार हे सरकारवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत, असा टोला आमदार अमोल मिटकरी यांनी लगावला. दरम्यान सोलापूर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
असं आहे की सरकार काम करत असताना सातत्याने काही लोक म्हणजे संजय राऊत, आता अलीकडे नवीन उदयोन्मुख झालेले रोहित पवार हे साधारणपणे सरकारवर टीका करण्याची एक संधी पण सोडत नाहीत. आता ठीक आहे सर, आता तुम्ही याच्यात राजकारण केल्यापेक्षा महाराष्ट्रावर जे नैसर्गिक आपत्तीचं संकट झालं यातून सरकारने काय मार्ग काढला पाहिजे ते तुम्ही सांगितलं पाहिजे. आता हे दरोडेखोराचं सरकार आहे की मागचं सरकार दरोडेखोराचं होतं हे आता जनतेने ते त्या पद्धतीने दाखवून दिलेलं आहे. फक्त आता संजय राऊतांच्या वक्तव्याला किती गांभीर्यानं घ्यावं हे मला असं वाटते. जनताही आता रोज एकच एक आकाशवाणी ऐकून जनता बोर होत असते, त्यामुळे त्यांना फार काही कोणी गांभीर्यानं घेत नाही. हां, एक नवीन चेहरा उदयाला येतोय रोहित पवारांच्या नावाने, त्यांचं थोडं आता तुम्ही मीडियावाले त्यांना प्रसिद्धी देताय, त्याच्यामुळे त्यांना नवीन ॲडमिशन, जशी पहिल्या शाळेत नवीन ॲडमिशन झाल्यावर कसं <clears throat> मन उधाण वाऱ्याचे, तसं त्यांचं उधाण वाऱ्याचं मन होतं, ते त्यांचं समजू शकतो. संजय राऊत हे आउटडेटेड बॅटरी आहे.
यावेळी अहिल्यानगर इथल्या कीर्तनकारावर झालेल्या हल्ल्याबाबत विचारणा करण्यात आली असताना मिटकरी म्हणाले की कीर्तनकार कोणत्या विषयावर कीर्तन करत होते हे देखील तपासायला हवं. अलीकडच्या काळात काही कीर्तनकार हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचं काम करत असल्याचं आम्ही पाहिलं आहे. कीर्तनकारांनी गाडगेबाबांसारखं समाजाला मार्गदर्शन करणारं व्हावं असं ते यावेळी म्हणाले.
असं आहे की कीर्तनकारांच्या हल्ल्याच्या बाबतीतली घटना मी काल रात्री मोबाईलवर बघितली. मुळामध्ये कीर्तनकार कोण्या विषयावर कीर्तन करत होते हे पण तपासलं पाहिजे. अलीकडं काय झालं की कीर्तनाच्या माध्यमातून हिंदू आणि मुस्लिम असं ध्रुवीकरण करण्याचं सुद्धा काही महाराज लोकं काम करतात, ते आम्ही पण पाहतो. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं की तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही आटी जन्म घेणे हा कीर्तनाचा अभंग असतो. पण तुकारामाचा धर्म कोणता आहे? तो काही हिंदू आणि मुस्लिम विरुद्ध हिंदू असा नाही, तर कोण्याही जीवाचा न घडो मत्सर असा तुकारामाचा धर्म आहे. आणि त्या धर्माला देवासही आटी जन्म घेणे म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की मानवतेचं रक्षण करण्याकरता देव जन्म घेतो, तेच महाराज लोक हिंदू धर्माचं रक्षण करायला देव जन्म घेतो असं म्हणून जर मुस्लिम विरोधी तिथं भाष्य करत असतील, जर एखाद्या ख्रिश्चन समाजाला दुखावण्याच्या भावना निर्माण करत असतील. आता तुम्हाला सुफी संतांची एक वारकऱ्याची, आता मी सोलापूरला आहे, पंढरीचं दैवत या सोलापूर जिल्ह्यामध्ये आज एकादशीसारखा पवित्र दिवस आहे. आपल्या तुकारामांच्या गाथेमध्ये दरवेसाचे अभंग आहेत ना, शेख मोहम्मद बाबा सुफी संत होते ना, कबीराचे दोहे आपण वाचतो ना, अनेक लोक म्हणजे अनेक संत असे आहेत की जे मुस्लिम सुफी संप्रदायाशी कनेक्ट आहेत.
या एकोपा म्हणजे भेदाभेद भ्रम अमंगळ सांगणाऱ्या कीर्तनकारांच्या या कीर्तनात जर हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणासारखं कोणी केलं असेल आणि त्याला जर उत्तर दिलं असेल कोणी, तर नंतर मग त्यांचंच ते काय आध्यात्मिक आघाडीवाले ते म्हणतात की साधू महंत कीर्तनकार यांच्यावर टीका केलेलं खपून घेणार नाही, पण साधू महंतांनी पण साधू महंतासारखंच राहावं.
सरकारच्या कामावर केवळ विरोधासाठी विरोध केला जात असल्याची टीका करताना मेटकरी यांनी राऊत आणि पवार यांच्यावर शाब्दिक हल्ला चढवला.